Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. केंद्र सरकारनं लागू केलेल्या हिट अँड रन कायद्याच्या विरोधामध्ये उद्या राहुरीमध्ये वाहन चालकांचा नगर मनमाड महामार्गावरती रास्ता रोको होणार आहे. सदर आशयाचं निवेदन तहसीलदार चंद्रजीत राजपूत आणि पोलीस निरीक्षक संजय सोनवणे यांना नऊ जानेवारी रोजी देण्यात आलंय. नवीन अपघात संबंधित कायद्यामध्ये अपघात स्थळावरनं चालक जर पळून गेला तर त्याला दहा वर्ष शिक्षा आणि सात लाख रुपये दंडाच्या शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. ही बाब चालकांसाठी अन्यायकारक आहे असं चालकांचं म्हणणं आहे. त्यामुळे हा कायदा केंद्र सरकारनं लवकरात लवकर मागे घ्यावा यासाठी राहुरीमध्ये वाहन चालक आक्रमक झाले आहेत. दरम्यान आजपासनं बेमुदत संप सुरू झाला आहे. तर उद्या बुधवारी सकाळी अकरा वाजता नगर मनमाड महामार्गावरती राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या समोर हा रास्ता रोको करण्यात येणार आहे. जोपर्यंत सदर कायदा रद्द होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहणार आहे अशी माहिती राहुरी येथील चालक मालक संघटनेच्या वतीनं देण्यात आली आहे. निवेदन देतेवेळी वाहन चालक आणि मालक संघटनेचे तालुका अध्यक्ष अंकुश खैरे तसेच सुरेश वाबळे, जमीर आतार, धीरज साळवे, दत्तूपुरी, विनोद शिंदे, लक्ष्मण वाचकर, जितेंद्र गिरासे, अशोक इंगोले, रवींद्र देवगिरी, एजाज पठाण, सतीश साळुंके, आरिफ शेख, सतीश चांदणे, अमोल चव्हाण तसेच अखिल तांबोळी, बाळासाहेब पठारे, शिवाजी गीते, विलास मंडलिक, अक्षय शिंदे, विष्णू मुळे, रवींद्र काळे, दिलीप सरोदे, जाकीर शहा, योगेश पवार आदींसह तालुक्यातील वाहन चालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
गेल्या काही दिवसापासून तर केंद्र सरकारने जे निर्णय घेतला की ड्रायव्हर बांधवांच्या विरोधात की ॲक्सिडेंट झाल्यानंतर ड्रायव्हर जर त्या ठिकाणी पळून गेल्यानंतर त्याच्यावर जर दोषी ठरल्यानंतर त्याला दहा वर्ष शिक्षा आणि सात लाख रुपये दंड हा सरकारने नियम लागू केला आहे. पण सरकारला सांगू इच्छितो की कोणताही ड्रायव्हर कधी मुद्दाम म्हणून ॲक्सिडेंट करत नाही. नजर नजर चुकीने ॲक्सिडेंट होतात. एखाद्या प्राणी वाचायला गेला तर ॲक्सिडेंट होणार, एखादा टू व्हीलरमध्ये आला तरी ॲक्सिडेंट होतोच. साहेब, हा कायदा तुम्ही चुकीचा लावलेला आहे. उलट या सरकारने, केंद्र सरकारने संरक्षण कायदा करायला पाहिजे नव्हता की डा ड्रायव्हर लोकांना सोयी सुविधा उपलब्ध करून देणे, त्यांना संघटित बांधकाम कामगारांमध्ये समाविष्ट करणे, त्यांच्या मुलांना शिष्यवृत्ती देणे, यासाठी कायदा लागू करायचा होता. त्यांनी त्यांच्या विरोधात कायदा लागू केला. ड्रायव्हर हा प्रत्येक ड्रायव्हर आहे, टू व्हीलर बसून ड्रायव्हर आहे, सरकारी अधिकारी ड्रायव्हर आहेत, एस टी डॉक्टर ड्रायव्हर आहेत. तुमच्या गाड्यावर सुद्धा तुम्हाला ड्रायव्हर लागतोय, रेल्वे चालवताना तुम्हाला ड्रायव्हर लागतोय. प्रत्येक आर्थिक महाराष्ट्राचा राज्याचा आर्थिक कानाचा व्यवस्था चालवणारा हा ड्रायव्हरच आहे. ड्रायव्हरशिवाय एकही पान तुमचा हलत नाहीये आणि संपूर्ण महाराष्ट्राची जी आर्थिक व्यवस्था ही फक्त ड्रायव्हरवरच चालते.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.